बामणोलीच्या स्मशानभूमीत भानामती, माजी सरपंचासह तिघांचे फोटो बाहुलीला बांधून पुरले. कुपवाड शहरालगत असणाऱ्या बामणोली गावातील स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. माजी सरपंच राजेश सनोळी, सहकारी अमर वाघमोडे आणि वाघमोडे यांच्या आईचा फोटो काळ्या बाहुलीला बांधून गाडग्यात पुरून ठेवल्याचा प्रकार घडला होता. जनावरांनी स्मशानभूमीतील माती उकरल्यानंतर हा प्रकार निदर्शनास आलेला आहे. काही दिवसांपूर्वी हा प्रकार निदर्शनास आला होता, परंतु याची समाज माध्यमांसह गावात चर्चा रंगलेली आहे. बामणोली गावात अंधश्रद्धेचे अनेक प्रकार घडताना दिसत आहेत. गावातील कोपऱ्या कोपऱ्यावर लिंबू नारळ उतारे टाकले जात आहेत. दर बुधवारी, शनिवारी आणि अमावस्या पौर्णिमेला उतारा टाकण्याचे प्रकार सगळीकडे घडत असतात. दुसऱ्या दिवशी रस्त्यावरून जाताना ते दिसतात. त्यामुळे महिला वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नागरिकांकडून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी होते आहे. बामणोलीच्या स्मशानभूमीत देखील असाच प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आलेला आहे. त्याची सध्या चर्चा चांगलीच रंगलेली आहे. अमावास्येला माजी सरपंच राजेश सनोळी, त्यांचे सहकारी अमर वाघमोडे, वाघमोडे यांच्या आई अशा तिघांचे फोटो काळ्या बाहुलीला बांधून त्याभोवती सुया, बिब्बा, लिंबू, गुलाल, गंडेदोरे गुंडाळून एका गाडग्यात टाकून ते जमिनीत पुरण्यात आले होते. अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या काहींनी हे कृत्य केले होते. अमावास्येनंतर स्मशानभूमीत काही जनावरे चरत असताना पायाला लागून काही वस्तू वरती आल्या. जनावरांच्या मालकाने काठीने वस्तू बाजूला करून पाहिल्यानंतर माजी सरपंचासह तिघांचे फोटो बाहुलीला आढळले. त्यानंतर त्यांनी तात्काळ माजी सरपंच सनोळी यांना हा प्रकार कळवला. त्यानंतर सनोळी यांनी हे सर्व जाळून टाकले. परंतु गावात सतत असे प्रकार घडत असल्यामुळे फोटो भानामतीच्या प्रकाराची चर्चा रंगलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.